देशभक्तीपर चित्रपटांसाठी ओळखले जाणारे भारत कुमार म्हणजेच मनोज कुमार यांचं आज सकाळी दुःखद निधन झालं. वयाच्या 87व्या वर्षी त्यांनी मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये असे अनेक अभिनेते आहेत ज्यांनी या क्षेत्रात पदार्पण करताना आपली नावं बदलली. त्यापैकी एक म्हणजे मनोज कुमार. मनोज कुमार यांचं खरं नाव आहे हरिकिशन गिरी गोस्वामी. चित्रपटसृष्टीत पदार्पण केल्यानंतर त्यांनी त्यांचं नाव मनोज कुमार केलं. त्यानंतर अनेक देशभक्तीपर चित्रपटांच्या माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली आणि त्यानंतर ते मनोज कुमार म्हणून ओळखले जाऊ लागले. मनोज कुमार यांचा जन्म 24 जुलै 1937 मध्ये एबटाबादमध्ये झाला. हा भाग भारत पाकिस्तान फाळणीनंतर पाकिस्तानचा भाग झाला. त्यानंतर मनोज कुमार यांचे आई-वडील दिल्लीत स्थायिक झाले. अशोक कुमार, दिलीप कुमार यांच्या चित्रपटांनी प्रभावित होऊन त्यांनी त्यांचं नाव मनोज कुमार ठेवलं. कॉलेजमध्ये असताना ते थिएटरशी जोडले गेले. त्यानंतर त्यांनी दिल्लीहून मुंबईला यायचं ठरवलं. मुंबईत आल्यानंतर 1957 मध्ये त्यांनी फॅशन चित्रपटाच्या माध्यमातून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर त्यांनी काच की गुडिया, उपकार, पत्थर के सनम, सन्न्यासी आणि क्रांती यासारख्या चित्रपटांमध्ये काम केलं. यापैकी बहुतांश चित्रपटांमध्ये त्यांचं नाव भारत कुमार होतं. त्यामुळे पुढे त्यांची ओळख भारत कुमार म्हणून निर्माण झाली. तुम्हाला आवडलेला मनोज कुमार यांचा चित्रपट कोणता? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.